आकाशवाणी कॅज्युअल अनाउन्सर युनियनची नवीन कार्यकारिणीची निवडणूक नवी दिल्लीत. अहिल्यानगर. आकाशवाणी कॅज्युअल अनाउन्सर अँड कम्पेअर युनियन air काकू या राष्ट्रीय युनियनची नवीन कार्यकारिणी निवडणूक दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी नवी दिल्ली इथं होणार आहे. युनियनचे सरचिटणीस श्रीपाल शर्मा यांनी माहिती दिली की दर तीन वर्षांनी युनियनच्या नवीन कार्यकारिणीची निवडणूक नवी दिल्ली इथं होत असते. या संदर्भात युनियनची सर्वसाधारण सभा तेरा जुलै रोजी सकाळच्या सत्रात होणार आहे, ज्यामध्ये मागील कार्यकाळातील कामांवर आणि आगामी अजेंड्यावर खुली चर्चा होईल. जिल्ह्यातील कोषाध्यक्ष राधा पाठक निधीशी संबंधित लेखाजोखा सादर करतील. देशभरातील सुमारे चाळीस आकाशवाणी केंद्रांमधून शेकडो युनियन सदस्य दुपारच्या सत्रात सर्वसाधारण सभेत आणि निवडणुकीत सहभागी होण्यासाठी दिल्लीत पोहोचतील. आकाशवाणी अहिल्यानगरसह महाराष्ट्रातील विविध आकाशवाणी केंद्रांमधून जास्तीत जास्त युनियन सदस्य सर्वसाधारण सभा आणि निवडणुकीत हजर होणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष हरिकृष्ण शर्मा सिमला यांनी माहिती दिली की नवीन कार्यकारिणीच्या पारदर्शक निवडणुका पार पाडण्यासाठी समीर गोस्वामी छत्तरपूर, सुनील चिपाडे बिलासपूर आणि डॉक्टर नरेंद्र चहल हिसार यांची निवडणूक निरीक्षक म्हणून एकमताने निवड करण्यात आली आहे. या दरम्यान अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष, चार उपाध्यक्ष, दोन महिला, दोन पुरुष, विविध कार्यक्षेत्रासाठी आठ सचिवांसह तीन कार्यकारी सदस्यांसाठी निवडणूक घेतली जाईल. युनियनचे प्रेस सचिव नरेश वर्मा सुरतगड यांनी माहिती दिली की कॅज्युअल सर्वसाधारण सभा आणि कार्यकारिणी निवडीसाठी देशभरातून दिल्लीला येणाऱ्या आकाशवाणी केंद्राच्या सर्व कॅज्युअल उद्घोषक आणि सदस्यांच्या राहण्याची, चहा, नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था सध्याच्या कार्यकारिणीने केली आहे. निवडणुकीनंतर तेरा जुलै रोजी युनियनच्या सर्व कामाची जबाबदारी नवीन कार्यकारिणीकडे सोपवण्यात येईल. या दरम्यान संपूर्ण व्यवस्थेचे निरीक्षण करण्यासाठी विद्यमान कार्यकारिणीचे सर्व सदस्य वरिष्ठ उपाध्यक्षा संज्ञा टंडन बिलासपूर यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित राहतील. या युनियनमध्ये महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, मणिपूर, राजधानी दिल्लीसह संपूर्ण भारतातील आकाशवाणी केंद्रातील विविध राज्याचे कॅज्युअल अनाउन्सर आणि कंपेअर सदस्य आहेत, अशी माहिती या युनियनचे महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष आदिनाथ अन्नदाते यांनी दिली.